नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं रेशमा's रेसिपी या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत मसाले भात. त्यासाठी लागणारे साहित्य मी इथे घेतलेले आहे. चला तर मग आता बघूया रेसिपी. मी हे तांदूळ भिजत ठेवले आहेत. इथे एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घेतले आहे. त्यामध्ये थोडे जिरे टाकून घ्यायचे आहे व चिमूटभर आपल्याला त्यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंग आणि जिरं चांगल्या प्रकारे फ्राय होऊन द्यायचे आहे. त्यामध्ये मी दोन कट करून घेतलेले कांदे टाकून घेणार आहे. त्यामध्ये आपण आता लसूण टाकून घेणार आहोत. हे सर्व एकत्र करून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण आता दोन हिरव्या मिरच्या, शिमला मिरची एक आणि कढीपत्ता, टोमॅटो हे सर्व मिश्रण टाकणार आहोत. त्यामध्ये आपण आता कोथिंबीर आणि पुदिना देखील टाकून घेऊया. इथे मी फ्लावर, बटाटा आणि हरभरे हे थोडे प्रमाणात घेतले आहे, ते सुद्धा इथे टाकून घेऊया. इथे हळद, काश्मीरी लाल मिरची, लाल तिखट, काळा मसाला, मॅगी मसाला टाकून घेऊन हे सर्व मिश्रण एकत्र हलवून घ्यायचे आहे. आता यामध्ये भिजत ठेवलेले तांदूळ टाकून घेऊया. हे तांदूळ टाकल्यावरती हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे व आपले भात शिजेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. पाणी हे कमी प्रमाणात टाकावे, त्यामुळे मीठ इथे टाकून घेणार आहोत. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून कुकरला आपण दोन सिट्या द्यायचा आहे, त्यामुळे भात मोकळा शिजतो. चला तर मग बघूया भात आपला किती छान शिजलेला आहे बघा, आणि एकदम मोकळा आणि सुटसुटीत, कलर देखील छान आलेला आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. हे सर्व मिश्रण एकत्र करून घेतलं घ्यायचे आहे. चला तर मग खाण्यासाठी रेडी आहे आपला मसाले भात. एकदा नक्की करून बघा. Thank you for watching my video.